आमच्या लोकांना विचारा सगळ्या, जे जे याच्या जवळ आहेत, आम्ही जरा तीर्थपुरीवाले जास्त जवळ आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एखादा तरुण शिकलेला याच्याकडे गेला की ते त्याची डिग्री पाहणार नाही, क्वालिफिकेशन पाहणार नाही की कुठून शिकला, काय केलं बाबा, काही नाही पाहणार. त्याचे कारखाना कुठंतरी घ्यायचं असतं. एकतर त्या सहकारी संस्था आहे आणि सहकारी संस्थेला यांनी असा आजगरासारखा येटुळा हाणला की आताच्या लोकांना वाटतंय नवीन तरुण पिढीला की याच्याच बापदाद्याच्या संस्था आहेत का काय नाही. तर तो त्या पोरांना काय विचारणार, त्याचं क्वालिफिकेशन नाही विचारणार. तुझ्या समाजाचे किती उमरे आहेत बाळा, तुझ्या घरात किती मतदान आहे, अरे तुला काय करायचं, याचे उमरे कुठे आहेत, पाहुणे कुठे आहेत, त्याच्यात असल लायकी तर त्याला घे, पण हे असं घेणार नाही. त्याचा पाहुणा बी मतदारसंघात पाहिजे, त्याचा रावळा बी मतदारसंघात पाहिजे, आणि मग तो गणित जुळण, हा जमतोय हा, मग त्याचं काही क्वालिफिकेशन नसलं तरी जमतोय. खरंय का नाही? आणि याच्यावर मी सांगतो की याच्या ज्या ज्या सहकारी संस्था आहेत तुम्ही उघडून बघा. आपल्याला काय झालं, गेली 40 वर्ष आपल्याला ते समर्थच सागरचं पुस्तक येतं, चिवडा खाण्यापेक्षा आपण त्याचा जास्त काही उपयोग करत नाही. तुम्ही ते बी उघडून पहा, OBC, SC आणि STच्या जागांचा बॅकलॉग तिच्या त्या जागाच भरल्या नाहीत त्यांनी, आणि हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. संस्थेतही तेच धोरण, सगळीकडे तेच धोरण. आणि हे जर धोरण तुम्हाला आम्हाला हाणून पाडायचं असेल तर दादाच्या नावाचं तोरण आपल्याला 20 तारखेला बांधावं लागेल, तरच हे धोरण आपल्याला हाणून पाडता येईल. यापेक्षा मी जास्त काही बोलणार नाही. फक्त जाता जाता कवी दुष्यंताची एक 4 ओळी तुम्हाला ऐकवतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. तेरे सीने में ना सही मेरे सीने में सही, है आग तो आग जलनी चाहिए. तेरे सीने में ना सही मेरे सीने में सही, है आग तो आग जलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, ये तस्वीर कहीं तो भी बदलनी चाहिए. मित्रांनो, या मतदारसंघाचा चेहरा मोहरा जर खऱ्या अर्थानं तुम्हाला बदलायचा असेल तर एक व्हिजन असलेला माणूस आपल्याला निवडून द्यावा लागेल. आदरणीय दादांनी त्यांच्या विविध भाषणातून सांगितलं की कशी पिळवणूक करणारी का ऊसाच्या कारखानदारीची यंत्रणा त्यांनी राबवली आणि त्या कारखानदारीच्या राजकारणाला छेद देण्याचं काम दादांनी दादांच्या राजकारणाच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षात केलेलं आहे. आपण दादांना काहीच देऊ शकलो नाही. मित्रांनो, या माणसाला काय काय नाही दिलं तुम्ही, आपण दादाला काहीच देऊ शकलो नाही. तर आज पहिल्यांदा वेळ आहे की बाबा हा माणूस निराश होता कामा नये, लढणाऱ्याला लढण्याची ऊर्जा कायम राहिली पाहिजे. याच्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरच्या बटनवर मतदानाचा वर्षाव झाला पाहिजे, कारण आपला माणूस आहे एक आणि आपलं बटन पण आहे एक. एवढंच बोलतो, माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.